आज आम्ही पत्रकार परिषद भूमिलेख अभिलेख कार्यालय तुळजापूर ह्यांचे पोलखोल करण्यासाठी आज पत्रकार परिषद घेतली होती. त्यात मुख्यालयात राहतात अशा अधिकाऱ्यांनी आम्हाला पत्र लिहून दिले होते, जी की आम्ही आंदोलन केलं होतं 16 तारखेला, 16/12/2024ला आम्ही आंदोलन केलं होतं. त्यावेळेस आमच्या समक्ष वरची कमिटी येईल, चौकशी करेल, तुम्हाला घेऊन चौकशी करेल आणि कारवाई 15 दिवसात करण्यात येईल असं आम्हाला लेखी स्वरूपात त्यांनी पत्र दिलं होतं. पण त्यांनी कुठलीही कमिटी आली नाही, काय आली नाही, काय नाही. त्यांनी डायरेक्ट त्यांच्याकडनं खुलासे घेतली, जी काय त्यांचे कर्मचारी आहेत त्यांच्याकडनं खुलासे घेतले आणि खुलासे घेऊन आम्हाला दिले की ही मुख्यालय राहतात. पण त्यांच्या कर्मचाऱ्याकडनं अशा मोठ्या चूक झाल्यात की त्यांनी आम्हाला एक कर्मचारी माहिती अधिकार अ आणि ब ह्यात वेगवेगळी तफावत माहिती दिली, की एकाने दिली की सोनवणे साहेबाच्या घरी राहतो, एकाने दिली की ती. ह्यात तुम्हाला प्रकरण तुम्हाला विषय सांगतो की रवी जाधव, दिवशे मॅडम, अजून यादव मॅडम असे काही कर्मचारी आहेत की त्यांनी खोटी माहिती दिलेली आहे. त्या माहिती अधिकारानुसार खोटी माहिती दिलेली आहे. आणि ऑफिस बंद असताना 3 तारखेला शनिवार आहे, ऑफिस बंद असताना मी त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्याला पण फोन केला त्याची, सर शनिवार रविवार ऑफिस बंद आहे का? ऑफिस बंद आहे. ती पण रेकॉर्डिंग मी पत्रकार परिषदेमध्ये सगळ्यांना दाखवली आहे. अजून दुसरी गोष्ट की त्या दिवशी ऑफिस बंद असून ऑफिसला कुलूप लावले असून मधी बाहेरचे अनोळखी लोक घेऊन टोस PR card हे डुप्लिकेट बनवलं जातं. ही अशी माझा आहे. आणि माझा त्याच्याकडे एक पुरावा पण आहे की हा देवळाची जागा, काठीतली देवळाची जागा PR card आहे, हे डुप्लिकेट केलेलं आहे, हे डुप्लिकेट केलेलं आहे. हे पैसे घेऊन 2 लाख रुपये घेऊन हे PR card duplicate केलेलं आहे. आणि जो ओरिजिनल PR card वैयक्तिक व्यक्तीच्या नावानं झालेलं आहे ती पण तुम्हाला दाखवतो, हे पण तुम्हाला दाखवतो, वैयक्तिक व्यक्तीच्या नावानं ओरिजिनल PR card झालेलं आहे. त्या व्यक्तीचं नाव आहे सोनवणे. पूर्ण नाव काय त्यांचं?
विजयकुमार काशीनाथ सोनवणे.
विजयकुमार काशीनाथ सोनवणे. मंदिराची जागा यांच्या नावानं होतीच कशी? हे सिटी सर्व्हेचा भोंगळा कारभार आहे. तर आमची एवढीच मागणी आहे की यांच्यावर लवकरात लवकर कारवाई करा. दोषी जे अधिकारी आहेत पैसे घेऊन PR card बनवणारे किंवा तुळजापूर तालुक्याच्या सर्व जनतेला माझं आव्हान आहे की प्रत्येकाने आपली PR card check करून घ्यावी की सिटी सर्व्हेमध्ये मोठा घोळ चालू आहे. PR card कोणाचेही कोणाचे नाव होत आहेत तरी प्रत्येकाने आपली PR card check करून आणि ज्यांचे PR card बदलले आहेत त्यांनी त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात.